किती ऑर्डर मारतो बघा ही.
ऐ, लग्न चालले मला.
काही नको, तू काही चुत्या नको म्हणू आम्हाला. नानी फुल ऑर्डर छापा अभी छापरेला है, बहुत पैसा छापरेला है.
हो, कसले पैसे छापलं?
हा, मेकअपचा पैसा. हा, मग बॅगेन आता पैसे भरून येईल नानी.
माझी पापडी मी बॉक्सरला दिलती. चल, बॉक्सरला दिलती. प्रथम चालू नारळ देस ना.
अरे आधीच खाली ना, आधीच आधीच ना, उद्या जाऊ दे.
आवरी आवरत आवरड्या.
हाय.
नको ना प्रथम.
नको ना.
प्रथम करा.
मग भांडणं करायला.
अरे.
काहीच बघा, एवढे कपडे घेऊन आलोय, दाखवतो तुम्हाला मी. एवढे सारे कपडे आणले आहेत. त्याच्यात जीन्स आहेत, याच्यात पण जीन्स आहेत, याच्यात टी शर्ट आहेत आणि याच्यात शर्ट आहेत. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजले 11:30 आणि चाललोय आपल्याला खायला, पोटपूजा करायला, म्हणजे चिकन वगैरे घेऊन आता जेवायला. चला निघालोय. आणि अजून काही माझी व्हिडिओ पडली नाही, एडिटिंग तर झालं, टायटल थंबनेल टाकायचं आहे जे मग रात्रीच केलं, पण रात्री अचानक झोप आली नाही, मग डायरेक्ट झोपून गेलो आणि व्हिडिओ अपलोड करून ठेवली, फक्त पब्लिशच नाही झाली. थोड्याच वेळा 12:30 12:45 पर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि रायडर पुन्हा आलेला आहे आपला, बघू शकता. डायरेक्ट गाडीला ठोकतो रिक्षाला आणि हेल्मेट वेल्मेट घालून येतो भाई. काय बोलशील माऊली? तर काय बघू शकता. हा माऊली आता रायडर झाले. माऊलीने तुझ्या गाडी रिक्षा ठोकली काल, आता व्हिडिओ ती बघ, डायरेक्ट ऍक्सिडेंट केला. चला मी नाक्यावर जाऊन येतो, नंतर भेटूया ना, कारण की मला टाईम होतं, तर बाहेर पण जायचं आहे. बघू शकता ऑर्डरला झाली. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोललोच, नुसते ऑर्डर ऑर्डर मारतं, पण मी गाडी आता तशी ठेवले कारण की दाखवायचं होतं तुम्हाला किती ऑर्डर मारतं बघा ही.
ऐ, लग्न चालले मला.
काही नको, तू काही चुत्या नको म्हणू आम्हाला. नानी फुल ऑर्डर छापा अभी छापरेला है, बहुत पैसा छापरेला है.
हो, कसले पैसे छापलं?
हा, मेकअपचा पैसा. हा, मग बॅगेन आता पैसे भरून येईल नानी. <laughs> असतं का तू खरंच काय? कालच्या व्हिडिओ बोललो मी, अजून पब्लिश ना झाली म्हणून प्रॉब्लेम झाले. आता तुला दिसल. हा, जा जा जा. चला नानी गेली. मी बोललो ना कालच्या व्हिडिओ मध्ये का नानीचा. चला मी जाऊन येतो पहिला ना, भेटतो मग तुम्हाला. बघू शकता आदेश सुद्धा चिकन न्यायला आला आणि तिथं बिट्टू सुद्धा चिकन न्यायला आला. एवढं या कोंबड्या सगळ्या कापाच्या आहेत. आदेश पार्टी देणार आहे आम्हाला. हा देशील ना?
तर बघू पटापट त्याला कापायला सांगतो चिकन आणि मग घेऊन जातो. काहीच निघालो मस्तपैकी. आता चालू आहे दहिसरला आई एकविरा मेन्स वेअर आकाशच्या दुकानामध्ये कपडे आणायला. दिवस कपडे कपडे करत होतो, कपडे काय घेतले नाही. आता चाललोय घ्यायला, बघू कसे आहेत. आणि मला पॅन्ट सुद्धा घ्यायचे, दाखवतो तुम्हाला कसं असेल तर तिथं, नाहीतर मग डायरेक्ट घरी येऊनच तुम्हाला दाखवू. आणि यांना कशी आज सुट्टी येते बघा, मस्त रोजचा क्रिकेट क्रिकेट चालू आहे. बघा माऊली सकाळपासून सायकल चालवत, आज सुट्टी येते. आणि यो एक आणि तिकडं भाई 22 22 चालू आहे. चला डायरेक्ट तिथं जाऊन भेटतो. काहीच बघा एवढे कपडे घेऊन आलोय, दाखवतो तुम्हाला मी. एवढे सारे कपडे आणले आहेत, त्याच्यात जीन्स आहेत, याच्यात पण जीन्स आहेत, याच्यात टी शर्ट आहेत आणि याच्यात शर्ट आहेत. खूप सारे घेतले आणि पैसे सर्व संपले, कपडेमध्येच टाकले. आता जर मम्मीला माहीत पडलं ना, मम्मी जाम बोंबलेल. आता व्हिडिओ बघेल तेव्हा समजेल तिला, पण आता जाऊन दे, आता जे करायचं होतं ते केले मी. चला हो कसे आहेत बघतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतोय. तिकडून आलो, फ्रेश बी झालो, पूर्ण धूल धूल उरलं. ट्रॅफिक पण खूप होती म्हणून आता निघालो खाली. माऊली आणि सुहानी त्या सायकल चालवते आणि सुहानी पप्पाकडून म्हणजे नानाकडून पैसे मागते. दाखवतो तुम्हाला बघा. आज काय जास्त काही बाहेर कुठे गेलोच नाही. आणि उद्या कसा आपले छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे शिवजयंती उद्या, ती आपण रॅलीतला तर नाही जाणार, पण तुम्हाला सगळं पूजन वगैरे कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. पालखी वगैरे निघणार ती सुद्धा तुम्हाला दाखवणार. हे बघा माऊली अजूनपर्यंत सायकल चालवतो
आवडत तोड लावलं तरी
आणि एवढा जोड लावला तरी पाय डमून होतं. आणि मस्त इथं आल्या भेलवाला, भेल आणायला गेले सुहानी. हे बघा सुहानी मला पण पाहिजे भेल. हा मला बेल भेटली, बेल भैया बहुत दिन बाद आहे. खाव ना,
हा मला काय
पकड जरा.
मला एक तिकट दे.
नको त्यांना दोघांना घ्यायला चांगले. चला आपण जाऊ नानींच्या घरी. नानी तर नाही आले, नानी ऑर्डरलाच आहे, तरी पण आपण बची थोडी मजा घेऊ. हा मम्मी आली का?
हो.
आली? नाही मला वाटली ना आली. बघू काय थोडी मजा घेऊ. हो किती ऑर्डर वाजवले, कितीची ऑर्डर, खरंच सांगा.
खरंच बघ बघ चप्पल कुठं.
नाही आली नानी. हे नुसता पप्पी होता मंतर म्हणजे बेल खात होतो तो. बघ यांनी बघ टोप घेतले बेलसाठी. हा डेंजर. हा
दादा पप्पा
कुठं तरी बोलवलं जा मग. आता किचन मध्ये आलोय, बचा किचन दाखवतो तुम्हाला, बघा कसा.
हो, कारण मार्केट ना सांगा.
माझ्यापेक्षा आमच्यापेक्षा तुझा किचन चांगला.
हो.
हा.
तुम्ही सजवले.
मी कसं झालं, आता वरती येते ते दिसतं आणि ते माझं पण दिसत असं टोप. आता त्याला लावला म्हणून तो दिसत नाही.
माझे किचनला बापा.
काय केले जेवायला?
चिकन.
चिकन चिकन बघा गाईस, बनी चिकन केले मस्त, शेकटाच्या शेंगा टाकल्या आणि इकडे खोबरा.
गुस्सा.
बघा कसा ही बघा, दिसतं का तुम्हाला? हा, इथून बघा, इथून.
जा जा नाचते.
बघ नासक्या, ही बघ कशी शिवा देतो मला, नासक्या इसक्या बोलतो.
मग.
तर कसं वाटतं आमच्या बचा किचन बघा, कमेंट करून सांगा मला. छोटासाच किचन आहे पण मस्त आहे, आमच्यापेक्षा भारी आहे, कारण की ब्लॅक ग्रेनाइट मारले आमची.
चिरी भरल्या.
ते आमच्याला पण भरले. ते दाखवत बसलो ना तर अख्खा पिक्चर आहे ते चिरा भरले ते. मला बस आमच्या इथून निघालो आणि वाटतं दवाखान्यात गेले. नानाची दाढ दुखतो ना, तर नानाच्या सोबत गेले. आता चाललोय मी हरदास संच्या घरी. आणि काहीतरी नामकरण सोहळा म्हणजे त्याचा बॅनरसुद्धा बनवून द्यायचा आहे. आणि बारसा पण एकाच दिवशी आहे, काहीतरी असंच काहीतरी ठेवले, 2 का 3 दिवसात आहे आता पुढे. त्याला पण भेटतो आणि माझं एक काम पण आहे आमच्या गावातील पोलीस पाटील सोबत, तो पण मी करतो. म्हणजे आता डायरेक्ट तिकडे जातो आणि मी येताना भेटतो तुम्हाला. चला काहीच बघू शकता, तुषारने सगळ्या फॅन्सी कोंबड्या विकून टाकल्या. कैसा दे भाई तेरे को? मग किती विकल्यास? दोन इकल्या, दोन. फुल पैसा छापरेला आहे. आणि इकडे आमचा गोलू आलेला आहे. गोलू, ए गोलू, कुठे आहे गोलू तुझा? इदी दो. ए गोलू, ए गोलू, काय कोंबडी बघतो तू? कोंबडी बघता हो. अरे मान नुसती बघ. ए दीदी, दीदी, ए ए, काय काय मला दे. हा टाली देते, टाली देते, टाळी. बाय, चाललो मी, बाय बाय बाय. मी मी चाललो गावात चाललो. ए दीदी बाय, गावात चाललो मी, गावात. चल बाय. ए डिडू बाय. हा बाय. काहीच मस्त पोचले, अर्धाच पण आले. आता बॅनर बनवले आपण एक, दाखवतो तुम्हाला. हे बघा बॅनर बारशाचा. सर्वांनी या 21 तारखेला बुधवारी भालगाव येथे आयडल कॉलेजच्या मागं.
तर गाईज निघालो आणि याच्या पोरीची बारसा सगळ्यांनी या 21 तारखेला दे रे आमंत्रण दे आमच्या गाईजला सगळ्यांनी 21 तारखेला ज्याच्या त्यांनी परीने यायचा भालगावला आम्ही नेणार ना, बरोबर ना.
घरी चाललो आम्ही. या सर्वांनी या. तू दिला म्हणजे मी दिला.
चला आता जातो घरी, जेवतो आणि मग चालायला जाताना पुन्हा भेटतो तुम्हाला. चला तर गाईज मस्त जेवण करून झाले, चिकन झालंय. आता चाललो नानींच्या घरी चालायला, म्हणजे वाजले तेवढे 10:30 वाजत आले. आणि नानी सकाळपासून बाहेरच होती, मग अशी आले, पण मी दाखवले नाही तुम्हाला कारण मला जायचं होतं हरदासांच्या घरी. गेलो जरा तिथं काम होता, बॅनर सुद्धा बनवून दिला मी आणि दुसरा काम होता तो सुद्धा केला. बघू आता हे जेवलेत की नाही. नानी दवाखान्यात गेली होती ना मगाशी, म्हणून जेवले असतील तर आपण लवकर जाऊ चालायला आणि मग तुम्हाला डायरेक्ट निघू ना तेव्हाच भेटतो. नानास अजून जेवता. चला तर काहीच निघालो आज आम्ही तिघाच आहोत. नानी पण भांडी घासतं आणि <laughs> चेतना पण नाहीत, इकडे खाली बघून चालायला लागतं, प्रॉब्लेम आहे. आज एकच राऊंड मारतो जास्त ना. चला पटापट तिथून जाऊ.
याला आधी ना सारखं किती झाली ना ते.
क्रॉस झाले ना दिला आधी म्हणून. आज तिघाच चालायला जाऊ मस्तपैकी, एकच जास्त ना राऊंड मारणार, एक जाऊन यायचं फक्त बस. कारण की आज तिकडे जायचं होतं आम्हाला, पण मेंबरच नाही कोण, काही कारणास्तव एक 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 मेंबर कमी होत चाललं. आस्ती आस्ती कमी होणार, कारण पहिला मी एकटाच चालवतो आणि सोहनी दोघंच चालवतो म्हणजे आम्ही तिथं, पण आम्ही मेंबर जमवले आणि चालायला लागलो, पण आता मेंबर कमी झाले परत. काहीच बघू शकता आपला I love शिलगावाजवळ शिवजयंती म्हणजे उद्या साजरी करणार होता गावातले पोरं. मी त्यांच्या ग्रुपमध्ये नाही आहे पण जातो मी असा काही असल्यावर. पण आज त्यांनी तयारी केली. जे आपण प्रभू श्रीरामांचा जो बॅनर आणला होता ना तोच त्यांनी आता सप्त्याला तोच त्यांनी इथं वापरले. तुम्हाला दाखवतो बघा, बघा समोर मंडप वगैरे घातले मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची उद्या म्हणजे एक छोटीशी स्थापना करतील शिवजयंतीची. बघू उद्या कसं काय होतं. चला आता आपण निघलो घरी. एक राऊंड झालेली आहे आमची कंप्लीट, आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो मग प्रथम. काहीच पोचलो घराच्या खाली. आता बघू बस आणि जाऊ, थोडा वेळ गप्पा मारू आणि लगेच निघू आपण. जास्त वेळ थांबायचं ना, कारण की आज नानी दमून आले, कारण की सकाळी गेली होती ना 11:30-12च्या दरम्यान, तेव्हा गेलेली ती, मगाशी आलेली तरी पण 8 8:15 वाजलेले तेव्हा आली ती घरी.
नानी दमलं.
आणि नाना सगळी नानी काही खातं तुम्हाला दाखवतो आम्ही.
बेल बेल
भेल कधी घेतली माहिती आहे ना, ते आता भेल खाते. हो हो टाइम नाही भेटला तुला.
आम्हाला टाइम नाही मिळला ना आम्हाला.
तू जाम मोठा बिझनेसमॅन ना, अंबानी ना तू. हा
त्या इथं खाते.
माहित ना.
हा.
या इथं आले मला माहित ना. मी येताना त्या तीन आणल्या बैलपुऱ्या.
मग बैलवाला इथंच होता.
मला ना माहित, त्याला बोललो मी.
बघ मस्त आहे की.
तो बरा अंगात डब्बल खापतो तो कसं नाही.
दे खा.
नको मला, मी मला देत होती सुहानी.
खा अरे बाबा, खा ना.
ए, जा. घे, खा खा.
हा, आता आता नको नको बोललो, आता काय खा बोलत?
खा ना खा.
नको.
कोण नको.
खा ना दोघ खा.
नको मला, नको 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 मला. मगाशी दे, मगाशी नाही घेतले यांनी.
वेळ कुमारी, वेळ कुमारी, वेळ कुमारी.
डब्बल किती वेळा खाल्लं याचं तो भैया ना.
बेल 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 फेकून मारशील, बेल फेकून मार, मला मला मारशील, मला मारशील, मला मारशील.
पॅन्ट घाल.
दादा.
खरं नाही पोऱ्या मला.
बघा ना, नानी बेल खातं, मला बोलवतच ना खायला.
खाऊचं नंतर खा खाला रे, नंतर नाही मला भेल खातं म्हणा दे.
तू आपण मला खा म्हणून.
मला ना खायची ना.
बाबा डोळा बघ.
ना ना नको.
नाना कर ना.
नको, नाना उघडा आहे, नको काहीच नाही, नाही दाखवत नाही. नाना उघडा उघडा कोणाला दाखवत नाही.
कुठला?
बाहेर बसला असतो ना दुसरा नाना, त्याचा पोटला डेंजर होता मगाशी. हे बघ आमचा पोटल्या मामा झाला बघ दुसरा पोटल्या. याचा पोट कमी करता म्हणून याला चालायला नेतो आम्ही.
ब्रो.
आवरा हुशार.
बघ लगे लगे.
रोज सांगायला लागला, हातपाय धु, हातपाय धु, झोप.
हा, आज चालायला जायचं आता स्वतःहून.
स्वतःहून. माझी पापडी मी बॉक्सरला देते, चल. बॉक्सरला देते.
मला सांग ना. दे ना.
लढू प्रथम चालू जरा देस ना.
अरे आधीच खाली ना, आधीच आधीच ना, उद्या जाऊ दे.
आवरी आवरा आवरा द्या. दादा.
बा होय.
नको ना प्रथम.
बाबा राव राव.
अजून काला.
एक नेम मारून डायरेक्ट एक पटकन मी.
तो पाणी कोण करायले?
ना. मार कशी.
माझी एक हजार नाही.
गमसा ना होय.
अरे ती ही खा.
कंजुरी.
काय?
आवरा.
का?
होय.
माझी 1000 पण बरोबर नाही.
हं?
खा दे, खा दे. म्हणतात तो मोठा ना.
जा ना.
आता रेकॉर्ड झाला रे. बघ भांडणं करायला.
आस्ती सर्दी त्याला.
मग पळायला लगे तशाला. चला तर गाईज, मस्त आता भेल खाता.
भांडी लावणार.
मी खान भेल, मी मी ना सोडणार. हे बघ.
खा ना. तसा कस ना तो आमच्या इथं काही.
बंद.
अरे खाऊ दे.
बस बस मला.
खा खा.
खातो ना खायला.
का खा.
तू त्याला तू दादाने खाल्लं, तू नको.
फायनली मी बेल घाली. मगाचपासून मचका लावत होतो, खा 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 खाली त्यांचा मान ठेवला मी.
हो.
लागले बघ.
राहू दे, खातो तो समजा नको.
तू आता खा बा. तुला म्हणून.
चाललो मी घरी आणि मस्त भेल लागली नानीची.
Good night guys.
नानीने कुठून नाक्यावले कुठून आणलेली. इथं भेलवाला आलं तर तेव्हा नाही खाली मी, आणि मगाचपासून मस्का लावत होती म्हणून खाली. Good night, good night, bye. चला चावी इथं घेतली मस्तपैकी, वरतून पप्पांनी दिले टाकून आणि सगळी जणी झोपायला. सोहानी पण झोपली आणि मी सुद्धा झोपायला लागलो. आता 11:45 झालं. गाडीवर कवर टाकू आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतोय. चला तर काय, लॉक वगैरे लावला, लाईट वगैरे बंद केलेली आहे आधीच. आणि मी लॉक लावलं, वरतून चावी खाली टाकली, मी खालीच होतो. सगळी जण झोपले ना. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.